मंडळी, केस गळती आणि पांढरे केस याच्यावर शंभर टक्के यशस्वी असं घरगुती तेल मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. होय मित्रांनो, अनेक जणांना याचा फरक पडलेला आहे. तुमचे केस कमी वयात गळत असतील, तुमचे केस पांढरे झालेले असतील तर हा भन्नाट उपाय तुम्ही शंभर टक्के करायला हवा. कुठलाही साईड इफेक्ट याला नाही आहे, फक्त आणि फक्त तुम्हाला फायदे होणार आहेत. आपण बघतो मंडळी, अगदी वीसी पंचवीसी तीसीतल्या तरुण तरुणांचे हल्ली केस गळतात, पांढरे होतात. याच्यामध्ये जीवनशैलीमधल्या बदलांचा जरी कारण असलं तरी आयुर्वेदाकडून आपण असे काही औषधी बनवू शकतो, असे काही घरगुती उपाय आहेत ज्याच्यामुळे तुमची केस गळती चटकन थांबणार तर आहेच, त्याचबरोबर तुमचे केस देखील काळे आणि अगदी चमकदार दिसणार आहे. त्यासाठी आपल्याला दोन वनस्पतींचा उपयोग करायचा आहे. तुम्हाला जी फ्रेममध्ये दिसतीये ती आहे जास्वंद, म्हणजेच इंग्लिशमध्ये याला हिबिस्कस असं म्हटलं जातं. आणि आपल्याकडे अगदी सगळीकडे हे झाड असतं, मंदिराच्या जवळ असतं, घराच्या समोर देखील आपण लावतो. याचा अनेक सारे फायदे आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहेत. तुमच्या केस गळतीवर आणि पांढरे केसावर अत्यंत महत्त्वाची ही जास्वंदाची पानं. एका वेळेचा उपाय मी करतोय. शंभर एम एल तेलासाठी हे तेल कसं बनवायचं त्यासाठी चार पानं मी तुम्हाला घेणार आहे जास्वंदाची. ही जास्वंद घ्या. जास्वंदाचा हाडांसाठीच देखील उपयोग होतो, तो मी एक वेगळा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की बनवेल. दुसरं जी वनस्पती लागणार आहे, जे झाड आपल्याला लागणार आहे ते आहे कढीपत्ता. आता हा कढीपत्ता सगळ्यांच्या घरात असतो. भाजीची चव वाढवण्यासाठी तुम्ही जरी वापरत असला तरी याचे आयुर्वेदिक फायदे खूप चांगले आहेत. तुमच्या हृदयासाठी अत्यंत चांगला आहे, रक्तप्रवाहासाठी कढीपत्ता चांगला आहे. आणि तुमच्या तेल जे बनवणार आहे आपण या तेलामध्ये टाकायचं आहे. आता तेल कुठलं घ्यायचं आहे सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. हे तेल आहे खोबऱ्याचं, परंतु तुम्ही जे कंपनीचं वापरता ते नसून हे तेल आहे घाण्यावर, लाकडी घाण्यावर काढलेलं खोबऱ्याचं नारळाचं तेल, जे तुम्हाला सहज उपलब्ध होईल. असं घाण्याचं तेल घ्या. हे शंभर एम एलचा उपाय मी तुम्हाला दाखवतोय. बघा, खोबऱ्याचं तेल तुम्ही नेहमी डोक्याला लावता, अत्यंत केस मुलायम होण्यासाठी, केसांचं पोषण होण्यासाठी उपयोगी आहे. शंभर एम एल तेलाला उष्णता द्यायला आपण सुरू केलेली आहे. मंद आचेवर आपल्याला हे ठेवायचं आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला जास्वंदाची चार पानं यासाठी घ्यायची आहेत. ही चार पानं तुमच्या हाताने तोडून घ्या, कुरतडून घ्या, म्हणजे त्याचा अर्क या तेलामध्ये जाणार आहे. अशा पद्धतीने आपण याला हळूवारपणे उष्णता द्यायला सुरुवात करतोय. दुसरी वनस्पती आपण घेतलेली आहे कढीपत्ता, करी लीव्ज. हे देखील आपण अशा प्रकारे एक फांदी त्याची घ्यायची आहे. हे देखील तुम्ही बारीक करा. बारीक करून तुम्हाला हे तेलामध्ये उकळायला सुरुवात करायची. मंडळी, आपण बघतोय की तेलावर तवंग आलेला आहे. हळूहळू यातला अर्क त्याच्यामध्ये जायला सुरुवात झालेला आहे, अगदी काळपट ब्राऊन कलर येऊपर्यंत. आणि अशा प्रकारे जी पानं आहेत ही पूर्णपणे फ्राय होतील असं आपल्याला बघायचं आहे. मंद आचेवरच ठेवा विनंती आहे. आणि काळपट कलर झाल्यानंतर तेल थोडंसं थंड होऊन द्या. त्यानंतर तुम्हाला हे एका भांड्यामध्ये का बॉटलमध्ये तुम्हाला हे स्टोअर करायचं आहे. हे एक महिन्याचं तेल तुम्ही बनवू शकता. शंभर एम एल तेल एका सदस्याला पंधरा दिवस तर नक्कीच पुरणार आहे. तुम्ही दोनशे एम एल करू शकता, प्रमाण त्या प्रमाणात वाढवत जायचं आहे. रात्री झोपताना सगळ्यात बेस्ट जे आहे, हलक्या हातानं तुम्हाला या मालिश द्यायची आहे, मसाज द्यायचा आहे. रात्री झोपायच्या वेळेस लावा.
सकाळी आंघोळीच्या वेळेस धुवून टाका. कुठल्याही प्रकारचा तुम्हाला त्रास नाही, साईड इफेक्ट नाही. तुमची केस गळती अगदी पाच ते सहा दिवसामध्ये तुम्हाला फरक जाणवेल. पांढरे जर केस झालेले असतील तर त्यासाठी आवळा पावडर एक चमचा चूर्ण सकाळी उपाशीपोटी एक ग्लास पाण्यात घेत जा आणि हे लावा. दोन महिन्यात तुम्हाला त्यात देखील चांगला फरक पडणार आहे. मंडळी, घरगुती उपाय असतात, साधे असतात, सोपे असतात, आपल्याला माहीत पाहिजे. त्यासाठी आमचं all around.